हे वेगवेगळ्या जातीतले सापांचे प्रकार आहेत आणि जास्त करून जर आपण पाहिलं तर हे साप हिरव्या जातीचे जास्त आहे आणि ह्या लोकांना त्याचं काय घेण्याचं नाही कुठल्याही जातीचा हे बघत असतात साप आला गेला घरातून बाहेर येतो जातो हे सगळं बघत असतात पण हे लोक ठेसतात कोणत्या सापाला जो यांच्यावरती फरा काढण त्याला ठेसून काढण्याचं काम हा आदिवासी समाज करत असतो आणि आज ती वेळ आलेली आहे कि कि कर, आता की आता हा हे साफ हे फना काढायला लागले घरापर्यंत जायला लागलेले म्हणून आपल्या सर्वांना जागृत राहण्याची आवश्यकता आज समाजामधल्या हिंदू संघटनेसमोर समोर आज निर्माण झालाय की किती जागरूकता आणायची किती विचार कालपर्यंत पोहोचवायचा की अशा लोकांशी संबंध ठेवू नका अशा लोकांशी कुठेतरी आपण लांब राहिला पाहिजे आता त्याच्यामध्ये एक आरोपी आपण पाहिलं की एक बाहेर राज्यातला पण तो आपल्यातला आता तो आपल्यातला फक्त शरीराने राहिलेला आहे त्याची जरी शारीरिक तो जियादी नसला तरी आज मानसिक खतना त्याची झाल्यामुळं त्यांनी आज एक कृत्य करण्याचं धाडस त्या दुसऱ्या आपल्या आरोपीने आज केलेला आहे पण तो शारीरिक नाही आहे पण मानसिक त्याची घटना निश्चित रूपात झालेली आहे म्हणून तो परत जाऊन पोहोचतो ना कारण आपल्या ते आपण व्यासपीठावरच्या लोकांनी सगळ्यांनीच सांगितलं की आपल्यातील लोक त्यांना मदत करतात आपल्यातील म्हणजे कोण असतात हे मानसिक खतना झालेले लोक लोक असतात जसं आपण म्हणतो ना एखादं मनोरुग्ण आहे तसे मानसिक घटना लोक असतात कारण एवढी की आपल्यापर्यंत निर्माण करतात की आपण त्याच्यामध्ये आपल्याला वाटतं की हे सगळे आपले लोक आहेत हे कुठेही चुकीचं काम करणार कर नाही आणि एखादी अशी घटना घडतील आपल्याला वाटतं चुकून घडली असं हे एकदा नाही दहा नाही मला वाटतं तुम्हाला म्हणतो पन्नास शंभर वेळा आपल्या वाटतं चुकून घडलेलं आणि तुमच्यासारख्या भूमिका हे शंभर लोकांनी महाराष्ट्रावर केल्या आमच्यासारख्या लोकांनी केल्या पण हळूहळू वेळ किती दिवस चालणार आपल्याला याच्यावर जर आवाज उठवला नाही आपण सातत्याने याच्यावरती पांघरून मारत बसलो तर हे पाप आपल्यासुद्धा लागल्याश्वर राहणार नाही आणि म्हणून पापाचं जर आपल्याला प्रायोजित करायचं असेल तर ही भूमिका हा आवाज आपल्या प्रत्येकाला उठवावा लागणार आहे आणि समाजाला जागरूकता निर्माण करावी लागणार आहे म्हणून आजचा कार्यक्रम देखील त्याचाच भाग आहे संख्या की माहितीवर असतात आपल्या घरात कुटुंबात कुणी आजार असलं तर ते आपल्यापर्यंत कशी मदत पोहोचल याचा प्रयत्नशील असतात मग आपल्याला वाटतं की हे लोक चांगले त्यांनी आम्हाला आशाशी लावण्यात त्यांना मदत केली पण त्यांना कसं माहीत झालं की तुमचे अशा अडचण कारण ते तुमच्यावरती लक्ष ठेवून तुमच्याला जर कुठली अडचण असेल तर आपल्यातले आप बरेच माणसेला असे सगळं आता मदत करणार त्यांच्यापर्यंत आपण ती भावना पोहोचवली पाहिजे प्रत्येक गोष्टीचा एक बारकाईनं आपण विचार केला गेला पाहिजे आणि या माध्यमातून आज कसं पाहिलं गेलं तर पोलीस प्रशासनाकरता फार मोठं आव्हान आहे की अद्यापपर्यंत तुम्हाला आरोपी सापडणार नाही हे आज पोलिसांना जर पाहायला गेलं तर हे फार मोठं अपयशी त्याला म्हणावं लागलं पद तुम्हाला दिले सडळ हाताने दिले पण त्याच्या मागून जसं छत्रपती शिवाजी महाराजांना देखील अफजल खानाने भेटी करता त्यांनी भेट भेटायला बोलल्यानंतर सांगितलं की आपल्याला कुठेतरी आता चर्चा करायची सुला करायची पण छत्रपती शिवाजी महाराजांना माहिती होतं हे लोक आहेत आपणही चर्चेला चाललो पण आपणही ने जाता कामाने आपल्याला देखील सावधगिरी बाळगली पाहिजे आणि ज्या वेळेला छत्रपती शिवाजी महाराज अफजल कानाला भेटायला गेले आणि जसा छत्रपती शिवाजी महाराजांवरती वार करण्याचा प्रयत्न अफजल खानाने केला त्या क्षणी क्षणाचाही विलंब न करता छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खान हाडून टाकला त्याचे डेडाही बाहेर काढले आणि ते उदाहरण तुम्हाला सांगतो मेंगाळसाहेब आपल्याला करावं लागेल आपण सगळं हाताने केलं पण यांचे मनसुबे त्याच्या मागचे चांगले नाही आज त्या सत्तेच्या गादीवरती विराजमान झाल्याबरोबर गावागावामध्ये तुम्हाला सांगतो की असे कुठंतरी अनधिकृत फडगे असतील अनधिकृत मस्जिदी असतील अनधिकृत मदर्से असतील हे सगळं उभारायचं काम यांचं सातत्याने चालू आहे आणि म्हणून आता त्याला अनुसरून कातारसाहेबांनी सांगितले की प्रशासनाला सांगितलं की जे अनधिकृत असेल त्याला पंधरा दिवसाचा अल्टिमेटम आता कतारा साहेबांनी देखील दिलेला आहे त्यामुळे प्रशासनाने याच्यावरती बारकाईने विचार करण्याची आवश्यकता आणि जरी पंधरा दिवसामध्ये काढली नाही तर त्याचा पाठपुरावा करण्याची जबाबदारी आपल्या सर्व इथालच्या सर्व बांधवांची आहे त्याचा पाठपुरावा आपण केला पाहिजे